नाव साहेब.
अरे साहेब न्यायला आले, काय केलं?
नाही नाही, मी केस करणार साहेब आता.
हा? अ, नका नका व साहेब.
हा? नाही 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 नाही. हम्म चला ताबडतोब आता काय करायचं? केस करायची का कंप्लीट करायची का जागेवर मिटवायचे सांगा. काल तक्रार तुमची आलेली आपल्याकडे साहेब.
हा?
काल तुमची तक्रार आलेली की तुम्ही बैलगाडीची काच फोडलीत, रेल्वेची हवा सोडली म्हणून. आणि काल मी तुम्हाला चाळीस तारखेला फोन केलेला होता की ताबडतोब साहेब तुम्ही मिटिंगला या. तुम्ही काल गैरहजर असल्यामुळे मी आता एक वर्ष बारा महिने झाले मी तुम्हाला हुडकतोय, तुम्ही आता सापडले.
अहो पण मला काम होतं महत्वाचं काल.
अहो काम राहिले तर साहेब मी बी पहिला इन्स्पेक्टर होतो, आता हवालदार झालोय. काल बरीच लोकांची मी कामं चांगली केलीत. पेनारला सबसिडी दिली, नहा पेनारला हातकडी, दंगल पिटली का मी घरी जात असतो, कारण का माझी मार खायची ऐपत नाही पहिले साहेब.
हा? <laughs> मार खायची तुमच्या ऐकत नाही.
हा बिनपगारी फुलाधिकारी. आपला नंबर आहे अठ्ठ्याण्णव सतरा दिसंदत्त उतरा अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट लागली हवालदारची वाट. मोबाईल संघ आणि सिम कार्ड मी घरी असतो. पेनारला सबसिडी, नहा पेनारला हातकडी. कोणी पिऊन बायकोचा मार खाला का त्याला चाळीस हजार सबसिडी उद्या एकनाथ शिंदे साहेब आमची देणार आहेत. ही चर्चा काल आमची मीटिंग मध्ये झालेली आहे.
झाली का पण?
हा तारीख चाळीस महिना पन्नास साल बासष्ट, तालुका घरात, जिल्हा दारात. आणि आता मी पहिल्यासारखं राहिलो नाही साहेब.
हा.
म्या आता काल हौदात बोर मारलाय, काल छपरातनं पाईपलाईन केली आहे, चुलीत मोटर बसून काल भिताडाला हिर पाडली आहे.
आला का? बापरे. बघ आता.
दीडशे एकर ऊस आहे पत्र्यावर, खायची बोंबाबोंब, हागाची बंडाळ.
हा. हा.
आणि होतं पैसे काल मी बरीच लोकांना वाटप केले. काल एकनाथ शिंदे साहेब आलते, अजित पवार साहेब आलते, देवेंद्र फडणवीस साहेब आलते.
हा. हा.
ह्या लोकांना मी ऊसाची पोटी आलेली त्यांच्या अकाउंटवर पैसे काल टाकले. आणि ह्यामुळे आता एक आपल्या घरी कार्यक्रम आहे आता मोठा.
अरे बाप. तुमच्या घरी?
अहो कार्यक्रम इतका मोठा आहे साहेब, काल उद्या माझ्या सासऱ्याच्या पप्पाचं लग्न आहे.
लप्पा.
सासऱ्याचं बारसं घालायचं आहे, सासूचं जावळ काढायचं आहे, मेहुणीचं नाव ठेवायचं आहे, इनीचा गोंधळ घालायचा आणि माझी वरात काढायची आहे.
हा.
जेव्हा खावायला बी काय कमी केलं नाही साहेब. मी नऊ ट्रक पोळ्या केल्यात, मापटभर गहू दळल्यात मी.
लका हा. किती किती ट्रक?
अहो मापटभर गहू दळले साहेब मी वराड यायचं म्हणून नऊ ट्रक पोळ्या केल्यात.
आणि पोळ्या? पोळ्या? आता काय करावं?
आडात गुळवणी केली आहे, आडात गुळवणी, झाडाला कानुलं, मीठ घालून कळ्या, शिंबूड घालून शिकरान, वाघाचा रसा, गोशीचं वरण, अंड्याचं लो लोणचं वरण खायला.
हा, कशात?
हात बांधून खायचं, पोट भरून जेवायचं, तवा तोंड पुसायला घ्यायचं, चाळून पाणी प्यायला घ्यायचं, मध्ये मध्ये घुसायचं, दोडका किसायचं आणि चौघीचा शिंबूड पुसून सरी ह्या पोराने जेवायला बसायचं बघा.
हे.
हा हीच पोरग होतं काल तक्रार केलेली.
अगं बा.
अहो ह्या पोराने काल चार बाया पळून आणले त्या काल.
हा.
हा वय नसताना दात सुद्धा लावलेले नाही तुमच्या पोरानं. आणि ह्या वर्षीच पोरगा तुमची चटी घालवले तर गे- प- बालवाडी जाताना पहिले गवून घालून जातो ते.
ना.
काय नाव आहे बाबा तुझं?
ए, यार, काय केलं त्यांचं?
नाव काय तुझं सांग, नाव सांग.
अरे साहेब न्यायला आले, काय केलं?
नाही नाही, मी केस करणार साहेब आता.
हा? अ, नका नका व साहेब.
हा? नाही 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 नाही.
हा?
दाढी खाली केस करणार, मिशी खाली अट्ट करणार, केस न्हाव्याकड, दाढी वारकाकड, बगल माझ्या हवालदाराकड. ही कायद्याची ने- अहो पण मग तुमच्या पोराने दात लावले नाही असं घोळ काय करायचं होतं तुमच्या पोराने?
नका व लेकराला माझ्या काय कर. काय गरज होती का तुला?
हा अजून शिंबूड बी पाताळ नाही.
नाव काय तुझं? नाव सांग.
नाव नका वाली अकरा माझ्या ना ना नका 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 तसं.
नाही नाही, नाव सांगितलं तर मी सोडणार नाही तर सोडत नाही. नाहीतर त्याच्या पप्पाचा अजून एक लव्ह मॅरेज करणार बघा. आय आमची मेहुणी शिल्लकच आहे. काल सात लाखाला मागितली तर दिली नाही. पूर्वी चांगली आहे, वाना गुणाची, तीन कानाची, सतरा जावायची, अठरा मोहत्राची, नाही त्या पोराची. काल बाळत म्हणलं गेली आहे.
कितीला मागितली?
यो तीन लाख साठ हजारला मागितली तर दिली नाही. इतकी पोरगी छान आहे. तीन महिने झाले भिजू घातली तर कलर जाईना तिचा. गॅरंटी कलर, कलर गेला तुम्हाला पैसे माघारी परत.
बघ रे ऐक, साहेब नाही आल्यात.
एवढं बोलून एवढं बोलून बस करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी लोकांना हसवतो पण मी रडतो साहेब, हात पसरून भिक्षा मागतो. एवढं बोलून शनी बोलून जय महाराष्ट्र, जय हिंद.
तर मित्रांनो, आमचे अं, आता पाहुणे म्हणलं तरी हरकत नाही, कलावंताची काय किंमत असते ती तुम्ही बघितलीच असेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, अशा बहुरूपी कलावंतांना खेडोपाडी कुठल्या गावामध्ये आजकाल मान सन्मान दिला जात नाही. चूक एवढीच की हा सोशल मीडियाचा जो जमाना आहे तिथं बऱ्याचशा काही विनोदी गोष्टी तुम्हाला ऐकायला बघायला मिळतात. म्हणून आज ह्या अ, इंगोले दादा आणि असे यांचे अनेक बांधव आहेत ज्यांची कला लोप पावत चालली आहे. मित्रांनो, दारात येतात, आपली कला सादर करतात आणि कला सादर करून त्यांची काही अपेक्षा नसते. दोन पाच दहा रुपयाची अपेक्षा असते, फार तर फार वीस रुपयाची. ते म्हणत नाही की तुमची अर्धा एकर आमच्या नावे करा किंवा तुमच्या बँकेतला वेळेला आम्हाला द्या. फक्त त्यांना प्रेमाने वागणूक द्या आणि थोडीफार मदत करा, बास एवढीच अपेक्षा असते. मात्र काय असतं ना, अशा लोकांना पण सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, अशा लोकांना पण सन्मान इज्जत आहे, ती तुम्ही द्या, द्यावी ही अपेक्षा करतो. आणि दादा, खूप छान तुम्ही कला सादर केली. आपलं नाव एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
भीमराव राम इंगोले, महाराष्ट्र बहुरूपी कलाकार, गाव जळकोट, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
गाव? क्या बात आहे, क्या बात आहे. आभारी आहे. आता जेवण करता का?
नाही, आज एकादस, गेल्या महिन्यातली एकादस राहिली त्यांची.
हा? <laughs> खूप.
हा.